राहायला ठिकाणं द्या. मग राजानं त्यांना पाच ठिकाणं दिली राजा परीक्षितानं. एक पहिलं ठिकाण आहे जुगार, दुसरं ठिकाण आहे मद्य म्हणजे दारू, तिसरं आहे स्त्री किंवा कामवासना, चौथा आहे हिंसा आणि पाचवा आहे सोनं. या पाच ठिकाणी कली राहतो. म्हणून साधकानं, आपल्या कल्याणाची इच्छा करणाऱ्यानं या पाच गोष्टींच्या पासून सावध राहावं किंवा याचा त्याग तरी करावा. कारण ह्या या गोष्टींचा जिथं संबंध येतो तिथं भांडणं ठरलेली आहेत. काय सांगितलं कळलं? जुगार, मद्य, स्त्री किंवा कामवासना, हिंसा आणि सुवर्ण. सुवर्ण म्हणजे सोनं. या पाच गोष्टींच्या ठिकाणी कली आहे. त्यामुळं या संदर्भात नेहमी पृथ्वीवर काय होत राहतील, कलह होत राहतील, भांडणतंटे होत राहतील. म्हणून ज्याला आपलं कल्याण व्हावं, आपलं जीवन कृतार्थ व्हावं असं वाटतं, त्यांनी काय करावं, या गोष्टींचा त्याग तरी करावा किंवा त्याच्यापासून जपून राहावं. नंतर असं पुढं म्हटलंय की ह्या एवढं मागणी त्यानं पाच ठिकाणी राहायला दिलं आणि कलीला सोडून दिलं. खरं तर कलीला मारायला पाहिजे होतं, पण तो शरण गेला. शरण आलेल्याला मारायचं कसं, म्हणून मारलं नाही, कलीला सोडून दिलं. कलीला सोडून देण्याचं दुसरं एक कारण आहे. एक शरण आला म्हणून सोडून दिलं. दुसरं सोडण्याचं कारण, कलियुगामध्ये जरी अनेक दोष असले, अनेक दोष म्हणजे नव्याण्णव दोष आहे कलियुगात, पण एक गोष्ट चांगली आहे. कोणती गोष्ट चांगली आहे? भगवंताच्या नामानं कलियुगात जीवाचा उद्धार होईल. भगवंताच्या नामानं कलियुगात पाप घडेल, पापाचरण वाढेल, नव्याण्णव दोष निर्माण होतील, पण एक कलियुगाचा गुण चांगला आहे, तो कोणता? भगवंताच्या नामानं जीवाचा उद्धार होईल. आता आपण कुठल्या युगात आहोत? कलियुगात आहोत. म्हणून वचन आहे महाराजांचं, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या कलियुगात कशानं आपला उद्धार होणार आहे? हरीच्या नामानं उद्धार होणार आहे. बघा, महाराजांनी लिहिलेल्या अभंगाला आधार सापडला का नाही? म्हणून आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये, गाथेमध्ये, हरिपाठामध्ये जे सांगितलंय त्याचे सगळे मूळ संदर्भ कुठं आढळतात आपल्याला? भागवतामध्ये आढळतात. त्यामुळं ह्या साहित्यामध्ये जे सांगितलंय तेच भागवतात सगळं सांगितलेलं आहे. आता पुढं, आता राजा परीक्षितेला शाप मिळतो आणि मग ही, ही शापाची कथा महत्वाची आहे. त्यानंतर पुढचा सगळा ग्रंथ या गोष्टीवर आधारित आहे. राजा परीक्षितानं कलीला सोडून दिलं. त्यानंतर राजा परीक्षित एकदा शिकारीसाठी जंगलात गेला. जंगलात गेल्यानंतर खूप वेळ शिकारीसाठी त्याचा गेला. खूप वेळ तिथं जंगलात गेल्यामुळे त्याला तहान लागली आणि भूक लागली. इथं कुठंतरी काहीतरी खायला प्यायला मिळेल का याचा शोध घेताना त्याला एक झोपडी दिसली. त्या झोपडीत तो गेला. ते झोपडीत गेल्यानंतर शम शमीक ऋषी तिथं होते. त्या शमीक ऋषी शमीक ऋषी ध्यान लावून बसलेले होते. त्यांनी पाणी मागितलं, पण ते ध्यानात असल्यामुळं, समाधीत असल्यामुळं त्यांना ते काय ऐकू गेलं नाही. त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. राजा परीक्षितेला आता राग आला.
राजा परीक्षितेला काय झाला? राग आला. त्याला राग आला हा सुद्धा कशाचा प्रभाव आहे? कलियुगाचा प्रभाव आहे. त्याला राग आला. आता कलियुगाचा थोडा प्रभाव पडल्यामुळं त्याच्यात मद सुद्धा वाढला. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. मद मद म्हणजे एक उन्मत्तपणा येतो. कशाचा उन्मत्तपणा येतो? माणसाकडे तारुण्यात एक उन्मत्तपणा येतो. सत्ता असली म्हणजे एक उन्मत्तपणा येतो. धन असलं म्हणजे उन्मत्तपणा येतो. असे तीन चार प्रकारचे मद आहेत. तारुण्याचा मद, सत्तेचा मद, धनाचा मद, एखादा अधिकार मिळाला हं अधिकाराचा मद, असे चार प्रकारचे मद येतात. तो हा अहंकार. एखादा अधिकार प्राप्त झाला की अहंकार वाढतो. धन भरपूर असलं, पैसा भरपूर असला की अहंकार वाढतो. एखादी सत्ता ताब्यात मिळाली की अहंकार काय होतो? वाढतो. किंवा तारुण्यात आपल्या अंगात तरुणपणामुळे आलेली जी शरीरातली शक्ती असते त्यामुळे एक उन्माद येतो. असा मद जेव्हा निर्माण होतो. मग आता राजा परीक्षित तरुण होता, सगळ्या पृथ्वीवर त्याचं राज्य होतं म्हणजे सत्ता होती, राजा असल्यामुळे अधिकार होता आणि भरपूर श्रीमंत होता म्हणजे धन होतं. म्हणजे राजा परीक्षिताजवळ हे चारही प्रकारचे मद होते. त्यामुळे शमीक ऋषीने मी पाणी मागितल्यानंतर आणि राजा समोर आल्यानंतर हा उठत नाही आणि मला पाणी देत नाही, याचा कुणाला राग आला? राजा परीक्षितेला राग आला आणि त्याने तिथं जवळ पडलेला एक साप, मेलेला साप उचलला आणि तो त्याच्या गळ्यात, शमीक ऋषींच्या गळ्यात घातला आणि राजा तिथून निघून गेला. शमीक ऋषींचा पुत्र शृंगी हे थोड्या वेळाने तिथं आले आणि तेव्हा ते आल्यानंतर त्यांना कळलं, शमीक ऋषींचा पुत्र शृंगी ऋषी यांना राजा परीक्षितेचे हे कृत्य कळलं. या परीक्षिताबद्दल, परीक्षित राजाच्या या गोष्ट कृतीबद्दल कळल्यानंतर शृंगीला सुद्धा वाईट वाटलं आणि त्याला राग आला आणि त्यानं राजा परीक्षिताला शाप दिला, आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्पाच्या दंशानं तुझा मृत्यू होईल. राजा परीक्षित तो साप ऋषींच्या गळ्यात अडकला आणि परत आला, पण आपली ही कृती चुकल्याचा त्याला काय होत होता? पश्चाताप होत होता, त्याला अस्वस्थ वाटत होतं. तो घरी आला, त्याला पश्चाताप झाला आणि तेवढ्यात ही सगळी त्या शृंगी ऋषीनं दिलेली शापवाणी त्याच्या कानावर पडली. काय शाप काय शाप दिला होता? आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्पाच्या दंशानं तुझा मृत्यू होईल. आणि हा शाप कानावर पडताच राजा परीक्षिताचं काळीज करपून गेलं. म्हणजे त्याला खूप वाईट वाटलं, दुःख झालं. लगेच राजानं सर्व संघ परित्याग केला, म्हणजे राज्यकारभार सोडला. आपला ज्येष्ठ पुत्र, मोठा मुलगा जन्मेजय, त्याला राज्यावर बसवलं. अनशन व्रत स्वीकारलं, म्हणजे खाणं पिणं सुद्धा काय केलं, बंद करून टाकलं. अनशन व्रत घेऊन गंगा नदीच्या काठावर आला आणि भगवंताचं चिंतन करीत आपण देहत्याग करण्याचा त्यानं निश्चय केला. त्यानंतर आश्चर्य घडलं, म्हणजे अनेक ऋषीमुनी तिथं आले. राजा परीक्षित जमलेल्या त्या थोर ऋषीमुनींना म्हणाला, मरणासन्न पुरुषानं काय करावं? मरणासन्न म्हणजे आता काही कालावधीत मरण येणार आहे, अशा मरणासन्न पुरुषानं काय करावं ते तुम्ही मला सांगा. तुम्ही माझ्यासमोर भगवंताचे गुणगान काय करा, भगवंताचे गुण, त्याचे कीर्ती, कर्म, भगवंताच्या लीला यांचं काय करा, गायन करा आणि त्याचं हे करत करत मला काय करू द्या, जाऊ द्या. आता राजा परीक्षितीचा मृत्यू कसा होतो, किती दिवसात होणार आहे? सात दिवसात होणार आहे. तो ते बघायला जर बाकीचे सगळेजण आले. मग ते ऋषीमुनींना त्यानं विनंती केली की अशा उद्या उद्यावर मरण उद्यावर आलंय तर मरणासन्न पुरुषानं काय करावं? इथं बसलेले आपण सगळे कोण आहेत? मरणासन्नच आहे, कारण आपल्याला कुणालाही त्याची मुदत माहीत नाही. मग मरणासन्न पुरुषानं काय करावं असा तुमच्या आमच्या मनात असलेलाच खरा प्रश्न कोणी विचारला? राजा परीक्षितीनं ऋषीमुनींना विचारला. तेवढ्यात साक्षात शुकाचार्य तिथं आले. शुकाचार्यांचा अधिकार आपण सगळा मगापासूनच्या कथेत बघितला. शुकाचार्य तिथं आले, राजासह सगळ्यांनी शुकाचार्यांना काय केला, नमस्कार केला, त्यांची पूजा केली. आणि मग शुकाचार्य शुकाचार्यांनाच तो प्रश्न राजा परीक्षितनं विचारला की मरणासन्न प्रश्न पुरुषानं काय करावं, म्हणजे थोडक्यात मृत्यूची तयारी कशी करावी, मरणाची तयारी कशी करावी. मी काल आपण विचार केला, आपण जीवनातल्या घडणाऱ्या सगळ्या गोष्टींची तयारी करतो पण मरणाची तयारी कोण करीत नाही. आणि मरणाची तयारी कोण करत नसल्यामुळेच आम्हाला अकस्मात हे सगळं घडलं असं वाटतं. अकस्मात घडत नाही, सगळ्या गोष्टी काळ टपूनच बसलेला आहे आमच्यावर. जसं मांजर उंदरावर टपून बसलेलं असतं तसा काळ आमच्यावर टपून बसलाय. कधी आमचं हे धरून उचलेल काय सांगता येत नाही. काळ आपण आपण त्या बाबतीत बेसावध असतो, आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. म्हणून आपलं लक्ष नसल्यामुळं मरणासारखी गोष्ट अचानक घडले असं कसं झालं असं पण म्हणतो. अचानक काही गोष्ट घडत नाही, त्यांच्या नियोजनाप्रमाणे ते सगळं घडत असतं. आणि म्हणून मृत्यूची तयारी कशी करावी, मरणा मरणासन्न पुरुषानं काय करावं असा प्रश्न विचारला. शुकाचार्यांनी त्याचं उत्तर दिलं. खरं तर शुकाचार्य तिथं थांबत नाहीत जास्त वेळ. शुकाचार्यांच्या सारखे जे ऋषीमुनी आहेत, यात भागवत सांगतं की गोदोहनापेक्षा जास्त काळ थांबत नाहीत. गोदोहन म्हणजे काय, गायीची धार काढायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळेपेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी हे थांबत नाहीत. पण शुकाचार्य तिथं जास्त वेळ थांबायला तयार झाले. का तयार झाले? तर राजा परीक्षित सारखा उत्तम श्रोता मिळाला. राजा परीक्षितासारखा उत्तम श्रोता आपल्याला मिळाला. असा उत्तम श्रोता मिळाला, उत्तम शिष्य मिळाला की गुरुंना सुद्धा पराकोटीचा आनंद होतो.
असा उत्तम शिष्य मिळाला म्हणून शुकाचार्यांना सुद्धा काय झाला? आनंद झाला. आणि उत्तम श्रोता आणि वक्ता म्हणजे श्रवणाचे अधिकारी आणि स्वरूपाचे अधिकारी शुकाचार्य हे उत्तम वक्ते आहेत आणि राजा परीक्षित हा उत्तम श्रोता आहे. आपण सुद्धा सर्वजण राजा परीक्षितासारखे अधिकारी श्रोते काय करूया, होऊया आणि उद्यापासूनचं भागवत पुढचं ऐकूया. धन्यवाद. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री.